आमच्या या दिंडीमध्ये गेल्या बारा वर्षापासून ही दिंडी श्री क्षेत्र घोटादेवी ते शेगावपर्यंत जात असताना या दिंडीमध्ये आमच्या बरेचसे काही लोकांना अनुभव आलेले आहेत, देवींचं काही महात्मा आलेलं आहे. त्यामध्ये काही मुलांना चालताना पायाला फोड येत होते, काही मुलांना अगोदरच त्यांच्या अंगावर गाठी होत्या, पण ज्या जो ज्या वेळेस ते आमच्या दिंडीमध्ये पायी चालत असताना नकळत त्यांच्या त्या गाठी, डॉक्टरांनी ऑपरेशन करण्यासाठी सांगितलेल्या ज्या गाठी होत्या त्या गाठी नकळत त्या अशा गाठी या आमच्या दिंडीमध्ये निघून गेलेल्या. असा चमत्कार, बरेच चमत्कार आमच्या या आई तुळजा भवानीच्या पालखीमध्ये होत असतात आणि या श्रद्धेने भाविक भक्त वर्षानुवर्ष जास्तीत जास्त आमच्या दिंडीमध्ये येत असतात. म्हणून तुम्हा सर्वांना विनंती आहे, आमच्या दिंडीमध्ये सामील होऊन आमच्या दिंडीची शोभा वाढवावी. रामकृष्ण हरी.
मी पल्लवी अमोल पावडे. माझं आताच नुकतंच लग्न झालेलं आहे. या देवीचा आशीर्वाद आमच्यावर खूप मोठा आहे. गेले बारा वर्ष ही प्रथा चालू आहे आणि मी सुद्धा या प्रथेमध्ये या प्रथेचा समोर प्रचार करण्याचा प्रयत्न करते. मी सुद्धा या दिंडीमध्ये घोटा देवी ते नरसिंह नामदेव इथपर्यंत सहभागी झालेली आहे.
आणि नामदेव महाराजाचा आशीर्वाद आहे म्हणून मला हे तुमच्या याने घडतंय. आपले सरपंच साहेब, पावडे साहेब, सर्व माझे सहकारी मित्र गजानन बांग, गजानन शेळके दादा, आपले सर्व अण्णा सर्व माझ्या परिचयातले झालेले आहेत. मला दरवर्षी नेहमी बोलवतात आणि मी आग्रहाने येतो. त्यांच्या आग्रहास्तव मला हे घडत आहे. आणि माझं काम हे- जसं मी या घोट्याच्या दिंडीत आलो आहे तसं माझं काम शंभर टक्के झालेलं आहे. माझ्या मुलाचे आणलेले लग्न राहिले होते, ते लग्न झालेले आहे. याचा मला घोटादेवीचा अनुभव आहे. याची मी विनंती करतो आणि मला जास्त बोलता.
माझे नाव देवराव आनंदराव शेळके, राहणार घोटादेवी. आम्ही बारा वर्षापासून घोटादेवी ते शेगाव <clears throat> दिंडी काढतो. गावातील सर्वसामान्य माणूस, गरीबातला गरीब माणूस, सगळे घरपीचे माणूस म- म्हणजे दिंडी दिंडीमध्ये सहभागी होतात आणि हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी व्यवस्थित.
माझं नाव रेखा सदाशिव शेळके, राहणार घोटा. इथून दिंडी पायी शेगाव चाललेली आहे. बारा वर्षे झाले पायी दिंडी करत आहोत आम्ही.
सिद्ध आहे, हात चालावया पाय तव तू आपले सुहित पाय तीर्थयात्रे जाय चुकू नको. जगद्गुरु तुकोबारायांच्या या युक्तीप्रमाणे दरवर्षी घोटादेवी ते शेगाव अ, पायी दिंडी सोहळा अ, गेली बारा वर्षापासून आम्ही या ठिकाणी काढत आहोत. सर्व भजनी मंडळीचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे, तसंच गावकऱ्यांचं सुद्धा सहकार्य आहे आणि अशीच भगवंताची सेवा, गजानन महाराज सेवा आमच्याकडून घडो ही आम्ही.